नमस्कार, मी तुमचा मित्र सखा डॉक्टर विजय महाडीक. आपण याच्या आधी एकदा विरुद्ध आहारावरती आपण व्हिडिओ तयार केला होता, परंतु त्याचाच पुढचा भाग म्हणून आम्ही हा विरुद्ध आहारावरतीच व्हिडिओ तयार करत आहोत. विरुद्ध आहार खाल्ल्याने काय होतं किंवा विरुद्ध आहार कोणता आहे आणि त्याचे आपल्या शरीरावरती दुष्परिणाम काय होतात, तर त्या संदर्भात आज आपण चर्चा करूया. मित्रांनो, मासे आणि दूध एकत्र खाल्ल्यास भरपूर प्रमाणात पित्त वाढतं आणि कफाचा सुद्धा प्रकोप होतो आणि कुष्ठरोग होण्याचा संभव जास्त असतो. कारण दूध हे शीतवीर्य आहे आणि मासे हे उष्णवीर्य आहेत, त्यामुळे हे विरुद्ध अन्न होतं. बगळ्याचे मांस आणि ताडी एकत्र खाऊ नये. यासोबतच ज्या कढईमध्ये किंवा ज्या तव्यामध्ये मासे तळलेले आहेत अशा कढईमध्ये किंवा अशा तेलामध्ये मासे खाऊ नये, ते मृत्यूकारक असू शकतात. ग्राम्य, अनुप, जलचर प्राण्यांचे मांस, दूध, उडीद यांच्यासोबत खाऊ नये, ते सुद्धा धोकादायक आहे. मुळा, लसूण, शेवग्याची भाजी हे खाऊन वर दूध पिऊ नये, याने आंधळेपणा किंवा बहिरेपणा येऊ शकतो. आंबा, लिंबू, करवंद यासारखे आंबट पदार्थ हे दुधाशी विरुद्ध अन्न आहेत, त्यामुळे कृपया हे पदार्थ दुधासोबत किंवा हे पदार्थ खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये. कडधान्यामध्ये कुळीत, हुलगे, पावटे हे सुद्धा दुधाशी विरुद्ध अन्न आहेत. करडईची भाजी मधासोबत खाऊ नये. गरम केलेला मध खाणं अहितकर आहे. यासोबतच ज्या लोकांचं स्वेदन झालेलं आहे, जी लोकं उन्हातून आलेलं आहे, अशा लोकांनी सुद्धा मध खाणे टाळावे. मध आणि पाणी किंवा मध आणि तूप समप्रमाणात खाऊ नये, हे विरुद्ध अन्न आहे, याच्यामुळे शरीराला धोका निर्माण होतो. मधावर किंवा कच्चे बिबे खाल्ल्यानंतर त्याच्यावरती गरम पाणी पिऊ नये, याच्यामुळे भरपूर प्रमाणात पित्त वाढून पोटामध्ये आग होण्याचा संभव जास्त प्रमाणात असतो. मित्रांनो, हे आता आपण बघितलं की विरुद्ध अन्न कोणते आहे. मित्रांनो, हे जर विरुद्ध अन्न किंवा विरुद्ध आहार जर आपण सेवन केला तर आपल्याला कुठले कुठले आजार होऊ शकतात, तर आपल्याला नपुंसकत्व येऊ शकतं, यासोबतच आंधळेपणा, बहिरेपणा येऊ शकतो, बऱ्याच त्वचेचे आजार मागे लागतात, बऱ्याच वेळेला थायरॉईडच्या समस्या याच्यामुळे उद्भवतात, पोटाचे विकार मागे लागतात आणि बहुतांश वेळा मृत्यूसुद्धा येऊ शकतो. यासोबतच नागिन, जलोदर, भगंदर, कुष्ठाचे बऱ्याचशा प्रमाणातले विकार, सोरायसिस, जुनाट सर्दी, TB, heart अटॅकसुद्धा येऊ शकतो. धन्यवाद.